नमस्कार, Swami astrology चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. जर तुम्ही आमच्या चॅनलला आजपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंटमध्ये हा व्हिडिओ कसा आहे तोही सांगा. तर आपण जाणून घेऊयात रक्षाबंधन भद्रकाल योग, त्याच्यामध्ये राखी बांधायची की नाही याच्याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला व्हिडिओमार्फत मी सांगणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चातुर्मासातील श्रावण महिना सुरू आहे. श्रावणातील प्रत्येक दिवसाला सण साजऱ्या केल्या जाणाऱ्या व्रत तसेच सण उत्सवांना विशेष महत्त्व आणि महात्म्य आहे. श्रावणातील पौर्णिमा मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. श्रावणी पौर्णिमा नारळी पौर्णिमा म्हणूनही प्रचलित आहे. त्या दिवशी रक्षाबंधनाचा सण साजरा केला जातो. सन 2024मध्ये रक्षाबंधन कधी आहे, कोणत्या शुभ मुहूर्तावर राखी बांधावी, भद्रयोग कधी आहे, चला तर जाणून घेऊया. श्रावण पौर्णिमाचा दिवस हा नारळी पौर्णिमा म्हणून साजरा करतात. समुद्र हे वरुणाचे स्थान समजले जाते. या दिवशी श्रीफळ अर्पण करून त्या दिवशी कृतज्ञता व्यक्त करण्याची आणि पूजन करण्याची प्रथा आहे. तसेच या दिवशी रक्षाबंधनाचा सणही साजरा केला जातो. देशभरात हा सण साजरा केला जातो. रक्षाबंधन म्हणजे बहीण आणि भावाच्या प्रेमाचे बंधन. या दिवशी बहीण भाऊरायाच्या हातावर राखी बांधते. हा सण म्हणजे पराक्रम, प्रेम, साहस, संयम आणि सुरक्षिततेचे प्रतीक मानले जाते. मानवी जीवनातील सर्व नात्यामध्ये भाऊ आणि बहिणीचे प्रेम निस्वार्थी आणि पवित्र असल्याचे मानले जाते. तर आपण रक्षाबंधन भारतीय संस्कृतीचे विशेष दर्शन घडवणारा सण तो यंदा सोमवार 19 ऑगस्ट 2024 रोजी रक्षाबंधन आहे. श्रावण पौर्णिमा 18 ऑगस्ट 2024 रोजी उत्तर रात्री 3:04 सुरू होते, तर 19 ऑगस्ट 2024 रोजी रात्री 11:55 समाप्त होते. रक्षाबंधनात विधिवत शास्त्रीय पद्धतीने बांधलेली राखी शुभ मानली जाते. शुभ कालावधीत मंगलमय वातावरणात श्रद्धापूर्वक प्रार्थना करत भावाला बांधलेले रक्षासूत्र एका कवचाप्रमाणे काम करते अशी मान्यता आहे. भाऊ आणि बहीण परस्पर प्रेरक, पोषक आणि पूरक असल्याचा संदेश देणारा रक्षाबंधन सण भारतीय संस्कृतीचे विशेष दर्शन घडवितो असे सांगितले जाते. भद्रकाळ म्हणजे काय? भद्रकाळात राखी बांधावी की नाही हा सर्वांचाच प्रश्न असतो, तर त्याच्याबद्दल आपण जाणून घेऊयात.
भद्रकाळ म्हणजे काय? पंचांगानुसार ज्या दिवशी विष्टी करण असते त्या दिवशी भद्रकाळ असतो. याचा संबंध चंद्राच्या करण आणि राशीतून होणाऱ्या भ्रमणाशी आहे. 19 ऑगस्ट 2024 रोजी विष्टीकरण आहे. विष्टीकरणाची सांगता 19 ऑगस्ट रोजी दुपारी 1:32 होत आहे. मुहूर्त चिंतामणी असे सांगितले आहे. ग्रंथात याची सखोल माहिती मिळते. भद्रकाळ अशुभ मानला जातो. महत्त्वाचे शुभ कार्य भद्रकालात करू नयेत असे म्हटले जाते. शास्त्रानुसार जर मंत्रोपचार, पूजा व धार्मिक विधी करून रक्षाबंधन करायचे असेल तर भद्रकालात केले जात नाही. पण महाराष्ट्रात मंत्रोपचार, पूजा व धार्मिक विधी करून रक्षाबंधन करण्याची पद्धत नाही. तसेच भद्रकालात राखी बांधली तर वाईट होईल असे जे म्हटले जाते त्यात काहीही तथ्य नाही. जर तुम्हाला भद्रकाळ सोडून शुभ वेळेत राखी बांधायची असेल तर काही वेळ सांगितली जात आहे. भद्रकाळ संपल्यावर राखी बांधली जाऊ शकते. 19 ऑगस्ट रोजी दुपारी 1:32 राखी बांधली जाऊ शकते. तसेच प्रदोषकाळी राखी बांधायची असेल तर सायंकाळी 6:57 ते रात्री 9:10 रक्षाबंधन केले जाऊ शकते. अनेकाच्या मनामध्ये अनेक प्रश्न उद्भवतात, अनेक अफवा येतात की आज राखी बांधायची नाही, आजचा दिवस खराब आहे. असं कोणीही मनामध्ये न घेता हा सण दिवसभर दरवर्षीप्रमाणे साजरा करावा. ही रक्षाबंधन, प्रत्येक रक्षाबंधनाला भद्रकाळ हा योग असतोच, पण तो काही मानण्याची गरज नाही. एवढंच मला ह्या व्हिडिओमार्फत सांगायचं आहे. धन्यवाद.